छोटे छोटे बच्चे लेके भूखे प्यासे उधर खाना मांगते हैं.
मैं अभी जाता हूँ. ये ये देखो, मैं तुमको एक बात बताता हूँ. एक जून के बाद कोई भी झोपड़ी तोड़ने का नहीं, ऐसा महाराष्ट्र शासन का ही निर्णय है. तो ये इसका खिलाफ गया है. चौबीस तारीख को अगर तोड़ा है तो उनका निर्णय.
तोड़ा तो तोड़ा साहब.
सुनो ना यार,
एक मिनट बोलने दो. सबको बोलने दो, सबको बोलने दो, सबको बोलने दो.
शासन निर्णय का ही अपमान किया है, शासन का ही निर्णय है. ते
त्याचबरोबर ना खूप लोकांना लाठी मार.
अहो तर ऐका हो, ते सोडू द्या, लाठीमार होतोच. एक जून नंतर एकही झोपडी तोडायची नाही असे शासनाचा आदेश आहे. तो अठ्ठ्याण्णव साली निघालाय, तो दोन हजार एकवीस साली एकनाथ शिंदेंनी कन्फर्म केलाय. मग कसं काय तोडू शकतात? मला जाऊन बोलू तर द्या.
जितेंद्र आव्हाड साहेबांनी जे काय प्रश्न आम्हाला झोपडपट्टीच्या संदर्भात निवेदन घेऊन आणि जे आश्वासन दिलं, तर आम्हाला अपेक्षा आहे की विधानसभेमध्ये आमचे प्रश्न मांडून जे बेघर झालेले लोक आहेत त्यांना पुनश्च त्या भूखंडावर बसण्याची त्या ठिकाणी परवानगी मिळेल. जितेंद्र आव्हाड साहेब यांच्याकडून आम्ही अपेक्षा करतो की ते जरूर करतील. या ठिकाणी धरणं आंदोलन आम्ही पंचवीस तारखेपासून, जूनच्या पंचवीस तारखेपासून घेत असताना आम्हाला कोणी पण भेट दिली नाही. मंत्रालयात केसरकर वगैरे यांना आम्ही निवेदन दिलं, परंतु या ठिकाणी भेट मात्र कोण दिली नाही आणि विधानसभेमध्ये कोणी आवाज पण उठवला नाही. परंतु या ठिकाणी आज डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, ते या ठिकाणी येऊन आमची भेट पण घेतली, आमची चर्चा केली आणि विधानसभेमध्ये तुमचा प्रश्न मांडू अशा प्रकारचं आश्वासन देऊन ते गेलेत.